कान्होजी झुंज मृत्यूशी या लघुपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन पुण्यातील सिटी प्राईड थिएटर येथे नुकतेच करण्यात आले होते. आयकॉन डी स्टाईल फिल्म्स आणि फ्युजन फ्लिक्स ओरिजिनल प्रस्तुत कान्होजी झुंज मृत्यूशी हा ऐतिहासिक लघुपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.
ओके.
माझं नाव आकाश लता अनिल माने. तर अ, ही फिल्म जी शॉर्ट फिल्म तुम्ही आता उद्यापासून बाराखडी डिजिटल प्लॅटफॉर्म या यूट्यूब चॅनलवरती प्रदर्शित आहे, तर नक्कीच हा इतिहास तुम्ही बघा. तसेच फ्युजन फ्लिक्स हा नावाचा आमचा ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती पण हे अपलोड होणार आहे. तर नक्कीच भरभरून प्रेम द्या आणि इतिहास विसरलेल्या पानांचा ह्या सिरीजला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या. ह्याच्यानंतर असे अ, प्रत्येक सरदारांचे वेगवेगळे पार्ट येणार आहेत आमचे, तर तुम्ही नक्की बघा. आवर्जून आपल्या कमेंट्स वगैरे नक्की कळवा आणि आता इतिहासाला असंच भरभरून प्रेम द्या, एवढंच.
नमस्ते, माझं नाव वैदेही बेहेरे जाधव. अ, तुम्ही अ, पोस्टरवर वेशभूषा म्हणून हे नाव बघितलं असेल, पण अ, त्याचबरोबर मी या फिल्ममध्ये अनवसा म्हणून कॅरेक्टरसुद्धा केलेला आहे. या सगळ्यामध्ये म्हणजे जो जी काही ही आत्ता कलाकृती निर्माण केलेली आहे, या सगळ्यामध्ये ज्यांचा ज्यांचा पाठिंबा आहे त्या सगळ्यांचं खरंच खूप कौतुक. आणि आकाश आणि निळकंठ यांनी सुरुवात केलेला जो काही अ, विषय आहे इतिहास विसरलेल्या पानांचा, हा खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आपण आत्ता बऱ्याच चित्रपटांमध्ये बघतो की बरेच अ, शिलेदार आपल्याला दिसतात, पण त्यांचा जो काही इतिहास आहे, त्यांचा प्रत्येकाची जी काही हिस्ट्री आहे त्या मागची, ही खरंच खूप अ, म- म्हणजे सगळ्यांनी जाणून घेण्यासारखी नक्कीच आहे. त्यामुळे आज इथे अ, जेवढे जेवढे प्रेक्षक उपस्थित होते त्या सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. असंच प्रेम संपूर्ण महाराष्ट्राने या कान्होजी या शॉर्ट फिल्मवर करायचं आहे. उद्या म्हणजे चौदा फेब्रुवारीला शॉर्ट फिल्म आपल्या यूट्यूब चॅनलवर रिलीज होतीये. बाराखडी या यूट्यूब चॅनलवर आपली शॉर्ट फिल्म रिलीज होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला आणि अ, इतर अनेक ठिकाणी सुद्धा सगळ्यांना हे आव्हान आहे की नक्की नक्की भरभरून प्रेम द्या आणि अ, असेच नवनवीन चित्रपट अ, आणि अशाच नवीन नवीन कलाकृती निर्माण करण्यासाठी मी आकाश निळकंठ आणि यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वैभव टकले. आम्ही या शॉर्ट फिल्मचं बॅकग्राऊंड म्युझिक केलेलं आहे आणि याच्यासोबतच याच्यामध्ये सॉंगसुद्धा केलेले आहेत. तर ही आमची पूर्ण टीम आहे. हा सिंगर श्रीकांत, साऊंड डिझाईन रुक्मांनी केलेलं आहे आणि आम्ही बॅकग्राऊंड म्युझिक आणि त्यातले सॉंग्स कंपोज आणि लि लिहिलेले वगैरे आहेत. तर ही फिल्म उद्या येते आहे बाराखडी डिजिटल प्लॅटफॉर्म या यूट्यूब चॅनलवर. सगळ्यांनी नक्की बघा, आपला रिस्पॉन्स कमेंटमध्ये कळवा.
हां,
हे वर्क करताना खूप साऱ्या म्हणजे ऑब्व्हियसली की जेव्हा आम्ही वर्क करत होतो खूप एक स्पेशल रेफरन्सेस म्हणजे हे होते आणि टू बी ऑनेस्ट आमच्याकडे फुटेज येतानाच एवढा चांगला आला होता की आम्हाला ॲक्च्युली ज्या वेने क्रिएटिव्ह आस्पेक्टने बघायचं होतं ते चांगल्या प्रकारे समजत होतं. आणि दुसरी गोष्ट, कॅरेक्टरवाईज आम्ही थीम्स केलेले होते, जसे तुम्ही ऐकलं असाल तर कान्होजीची पण एक थीम होती जी स्टार्टिंगला पण वाजली अँड ओव्हरऑल काही काही सीन्सला पण थीम वेमध्ये केलेलं होतं. एक खूप मजेदार प्रोसेस झाली आणि मला वाटतं की उद्या जेव्हा रिलीज होणार कान्होजी बाराखडी डिजिटल प्लॅटफॉर्मवर, तुम्ही पण बघा आणि तुमचे पण कमेंट्स कळवा की कशी वाटली तुम्हाला, म्युझिकली कशी वाटली हे पण आम्हाला कळवा. Thank you so much.
Thank you thank you.
माझं नाव रुकमन सोढा आहे आणि मी साऊंड इंजिनियरचं काम केलं आहे. Thank you to वैभव दादा अँड तन्मय सर ज्यांनी मला गाईड केले and they are like brothers to me and thank you to them. माझं जे पण क्रेडिट आहे त्यांच्यासाठी आहे. Thank you very much.
Shrikant, मी या जी आपण मूवीज बघितली त्यामध्ये मी गाणं गायलं आणि त्यासाठी मी दोघांनाही thank you म्हणेन. माझे मित्रच आहेत तन्मय आणि वैभव, त्यांनी मला हा चान्स दिला आणि मी ते गाणं योग गाणं योग्य त्यांनी मला समजलं, त्यासाठी त्यांचे खरंच खूप धन्यवाद. आणि अगर मूवीबद्दल सांगायचं झालं तर प्लीज तुम्ही उद्या रिलीज होणार आहे बघा. माझा तर एक्सपिरियन्स थिएटरमध्ये खूप छान होता आणि पहिल्यांदाच थिएटरमध्ये स्वतःचा आवाज ऐकणं म्हणजे ह्या माझ्यासाठी खूप big moment for me. Sir, overall माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. माझं हे म्हणणं असेल सगळ्यांना, तुम्ही पण जेव्हा उद्या ही यूट्यूबवर रिलीज होईल तेव्हा नक्की बघा आणि तुमचे जे कमेंट्स असतील ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला म्युझिक बाबतीत अजून काय वाटतं आहे किंवा काय इम्प्रूव्हमेंट असायला पाहिजे. Thank you.
माझं नाव आहे शंकर सदाशिव दळवी. मी पिंपरी चिंचवडमधून आलो आहे. आमचा फ्रेंड सर्कलचा ग्रुप आहे पिंपरी चिंचवड कलाकार कट्टा. त्या माध्यमातून या चित्रपटाच्या निर्मात्या स्मिताताई अंजुटे यांच्याकडून मला काही पासेस मिळाले होते आणि मला चित्रपट नाटकाची आवड आहे आणि ऐतिहासिक मूवीबद्दल तर खूपच म्हणजे थोडं आपला जो शिव शिवकालीन आणि मराठ्यांचा इतिहास आहे त्याच्यावरती मूवी बनली की मला आणखी गदगदल्यासारखं वाटतं. आणि एक तासाच्या मूवीमध्ये त्या काळातला तो प्रसंग, थरार आणि ते उत्तम प्रकारे त्यांचं रेकॉर्डिंग आहे, ध्वनिप्रेक्षण आहे, साऊंड, हे सगळ्या गोष्टी आणि जे कलाकारांनी त्यांच्या भूमिका निभावलेल्या आहेत त्या एकदम उत्तम आहेत. आणि आज दिनांक गुरुप्रतिपदा आहे, तेरा तारीख आहे, शंकर महाराजांचा आवडता आकडा. या दिवशी स्मिताताईंचं हे मूवी रिलीज झालेलं आहे, म्हणजे प्रीमियर झालेलं आहे. त्यांना शंकर महाराजांच्या आणि शंकर महाराज स्वतः इथे स्वारगेट या पुण्य पुणेमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांना इनडायरेक्टली ते आशीर्वादच लाभलेले आहेत की ही सुपर डुपर होईल आणि एक इतिहास रचेल.
कसं वाटलं ऐतिहासिक तुमचं ते प्रेझेंटेशन?
खूप उत्तम, सर्व कलाकारांनी छान योगदान दिलेलं आहे. त्यांचं रेकॉर्डिंग, ध्वनिमुद्रण, त्यातले जे निसर्गातले जे चित्रीकरण आहे ते खूप सुंदर आहे.
अ, नमस्कार, मी तेजस्विनी पाटील, आयकॉन दी स्टाईलची डिरेक्टर आहे आणि त्यासोबत आत्ताच आपण जो कान्होजी लघुचित्रपट पाहिला त्या लघुचित्रपटामध्ये मी एक छोटासा रोल पण केलेला आहे आणि त्यासोबत असिस्टंट डिरेक्टर म्हणून पण काम केलेलं आहे. एकंदरीत अनुभव फार छान होता आणि ज्यावेळेस प्रेक्षकांचे रिव्ह्यू पाहिले, अंगावर साहजिकच शहारा येण्यासारखं होतं आणि डोळ्यात पाणीही आलेलं होतं. धन्यवाद.
अ, नमस्ते, मेरा नाम डेल्फ्रूज ईरानी है और अ, मैं आइकॉन स्टाइल के साथ एक प्रोजेक्ट में आर्टिस्ट की तरह काम कर रही हूँ. तो अ, मुझे बहुत, I am very proud कि अ, एक शॉर्ट फिल्म इतने बड़े थिएटर में दिखाया जा रहा है and the movie was very beautiful. बहुत इमोशनल था, सारे आर्टिस्ट ने बहुत ही अच्छा काम किया है and it's a very proud moment for me. Thank you.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी चव्हाण आहे आणि या प्रोजेक्टमध्ये मी गोदामाईची भूमिका केली आहे. अ, खरं तर प्रेक्षकांपर्यंत आमचं काम पोहोचावं आणि इतिहास आपला पोहोचावा हाच आमचा प्रयत्न होता. हिस्टॉरिकल खरं तर करणं अवघड आहे, कारण अ, त्या काळाच्या आणि या काळाच्या विचारांमध्ये खूप फरक आहे. त्यामुळे करणं तर अवघड आहे, पण जेवढं शक्य तर होऊ शक होऊ शकलं आमच्याकडून तेवढं आम्ही हंड्रेड पर्सेंट आमचं दिलं आहे. सो बस, येस येस thank you. नमस्कार.
नमस्कार, मी doctor Rasik Kadam, founder Icon Digital Private Limited. आम्ही एक प्रोडक्शन हाऊस आहोत. बेसिकली बाराखडी डिजिटल यूट्यूब प्लॅटफॉर्म आणि फ्युजन फ्लिक्ससाठी आम्ही <clears throat> इतिहास विसरलेल्या पानांचा या ऐतिहासिक मालिकेचं प्रोडक्शन करतो आहे. बेसिकली याच्यात आमचा फोकस आहे की जो इतिहास मावळ्यांचा ज्ञात आहे लोकांना, तो <clears throat> त्या व्यतिरिक्तही काय खूप अशा गोष्टी आहेत ज्या फक्त अभ्यासकांनाच माहिती आहेत किंवा अभ्यासकां म्हणजे त्या माहिती करून घेण्यासाठी अभ्यास करावा लागतो इतिहासाचा, सर्वसामान्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचत नाहीत. तर अशा मावळ्यांच्या सर्वसामान्यांपर्यंत न पोहोचलेल्या गोष्टी शोधून त्याच्यावर संशोधन करून त्याच्यावर आम्ही ही मालिका बनवतोय. आत्ता जे तुम्ही बघितलं तो कान्होजी जेधे यांचा इतिहास होता. कान्होजी जेध्यांचा जो इतिहास आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे तो फक्त वतनावर पाणी सोडणे इथपर्यंतच मर्यादित राहिलेला आहे पुस्तकांमध्ये, पण त्या व्यतिरिक्तही त्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे. शहाजी राजांबरोबर त्यांचं खांद्याला खांदा लाडून लावून लढलेले आहेत ते, आणि या सगळ्याची सुरुवात त्यांच्या जन्माच्या वेळेच्या प्रसंगामुळे झालेली आहे. म्हणजे बीजं तिथं रोवली गेली होती तेव्हा ते वतनावर पाणी सोडू शकले. आणि बाराखडी डिजिटलवर उद्या आणि फ्युजन फ्लिक्स या O T T web O T टीवर उद्यापासून तुम्हाला सगळ्यांना याच्या या कान्होजीचं स्ट्रीमिंग होणार आहे. तिथं तुम्ही नक्की या, स्ट्रीमिंग बघा, तुमचे कमेंट्स, लाईक्स शेअर करा, तुमचे सजेशन्स द्या. आम्हाला इम्प्रूव्ह करायला, आमचं काम इम्प्रूव्ह करायला तुमचे सजेशन्स आवश्यक आहेत. तर डेफिनेटली या. आणि बाराखडी डिजिटल
ऐ ऐतिहासिक तुमचा आहे, ऐतिहासिक माहिती, पण कसं चॅलेंज होता आणि सिटी प्राईड सारख्या ठिकाणी रिलीज केलं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, सिटी प्राईडसारख्या ठिकाणी एक तर म्हणजे मला असं वाटतंय, मी ॲज अ प्रोड्युसर एक शॉर्ट फिल्मचा प्रीमियर सिटी प्राईडसारख्या ठिकाणी म्हणजे थिएट्रिक करणं हे हां तर हे खूप आवश्यक आहे, कारण याच्यामुळं अवेअरनेस होऊ शकतो.
आम्हाला वाटलं फिल्म.
असं आम्हाला थोडंसं वाटलं की आपली फिल्म ही सॅबोटाईज न होता लोकांपर्यंत पोहोचावी, तर आपल्याला एक धमाका करणं गरजेचं आहे आणि तो धमाका आज आम्ही केलेला आहे. म्हणजे हा प्रीमियर लोकांना असं वाटतंय की फुल फुल म्हणजे फुल लेंथ मूवी आहे, पण हा एक शॉर्ट फिल्मचा आम्ही प्रयोग केला होता जो रिलीज केला होता इथे आणि लोकांचा जो रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे त्याच्यातनं आम्हाला डेफिनेटली हे तर कळलेलं आहे की आम्ही फुल लेंथ मूवी बनवला पाहिजे आणि डेफिनेटली आम्ही त्याच्यावर काम करतो आहे. ऐतिहासिक चित्रपट किंवा ऐतिहासिक विषय हाताळताना त्याच्यामध्ये अभ्यासाची खूप गरज असते, रेफरन्सची खूप गरज असते आणि रेफरन्स पूर्ण म्हणजे पूर्ण शहानिशा केल्याशिवाय कुठल्याही गोष्टींना हात घालणं हे चुकीचं होऊ शकतं. तर आम्ही पूर्ण अभ्यास करून म्हणजे ज्यांनी यांचं लेखन केलेलं आहे किंवा एकंदर ही संकल्पना ज्यांनी आणली त्यांनी दीड वर्ष अभ्यास केला होता. नंतर आम्ही या प्रोजेक्टवर तीन महिने काम केलेलं आहे आणि तीन महिन्यानंतर हा प्रोजेक्ट झालेला आहे. आता आमचा जो प्रोजेक्ट पुढचा येतो आहे त्याच्यामध्ये आता आत्ता आम्ही काम चालू केलेलं आहे, तेव्हा इति इतिहास विसरलेल्या पानांचं पुष्प चौथं येणार आहे.
नक्कीच अशा प्रकारच्या शॉर्ट फिल्म पुण्यातल्या सिटी प्राईड जे आहे सातारा रोडचं इथे रिलीज झालेले आहे. आज त्यांचं प्रीमियर सोहळा होता. नक्कीच अशा प्रकारच्या ज्या शॉर्ट फिल्म्स आहेत एक मेसेज देणाऱ्या असतात. चौदा फेब्रुवारी उद्या व्हॅलेंटाईन आहे, परंतु त्याचबरोबर ती अशा प्रकारचे जे शॉर्ट फिल्म आहेत, जे माहितीपट आहेत, नक्कीच जे प्रेक्षक आहेत त्यांना एक वेगळी माहिती देतील, ऐतिहासिक दस्तावेज देतील आणि अशाच प्रकारचे जे कलाकृती आहेत त्यांना त्यांची वाहवा मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य बारोकरसह प्रशांत निकम, Maharashtrachi Bhumi न्यूज, पुणे.